राज्यातील महायुती सरकारने निवडणुकीच्या अगोदर राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण ही योजना सुरू केली होती आणि महायुती सरकारला निवडणुकीत मोठा विजय मिळवून देण्यामध्ये या लाडकी बहीण योजनेचा मोठा हात होता. सरकारच्या आत्तापर्यंत जेवढ्या योजना आल्या आहेत त्यापैकी या लाडकी बहीण योजनेची चर्चा ही सगळ्यात जास्त रंगताना दिसली. अगदी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत सर्वाधिक चर्चेत असलेली सरकारची एकमेव योजना म्हणजे ही लाडकी बहीण योजना. आता ही योजना पिक्चरच्या पडद्यात सुद्धा आपल्याला दिसणार आहे आणि विशेष म्हणजे या पिक्चरचं नावच लाडकी बहीण असंच आहे. नुकताच या मराठी चित्रपटाचा मुहूर्त हा पार पडलेला आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. महायुती सरकारची सर्वात लाडकी योजना कोणती असेल तर ती ला लाडकी बहीण योजना. आता हीच लाडकी बहीण रुपेरी पडद्यावर दिसणार आहे. निर्माता शीतल गणेश शिंदे, बाबासाहेब पाटील आणि अनिल वनवे हे ओम साई सिने फिल्म्सच्या बॅनरखाली आणि शुभम फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत असे मिळून लाडकी बहीण या नावाचा एक मराठी चित्रपटाची निर्मिती करत आहेत. गणेश शिंदे यांच्या दिग्दर्शनाखाली हा चित्रपट तयार करण्यात येत आहे किंवा त्याचं काम सुरू झालं आहे. लाडकी बहीणची पटकथा लेखन हे शीतल शिंदे यांनी केलेलं आहे. राज्यातील कोट्यावधील लाखो महिलांच्या मदतीला धावून आलेल्या महाराष्ट्र सरकारच्या म्हणजेच महायुती सरकारच्या लाडकी बहीण योजनेवर असलेल्या या पिक्चरचा या सिनेमाचा टीजर हा नुकताच करण्यात आलेला आहे आणि तो सातारा इथं करण्यात आला आणि सातारा इथं सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी लाडकी बहीण सिनेमाच्या मुहूर्ताचा क्लॅप दिला. यावेळी कराड दक्षिणचे आमदार अतुल भोसले, कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे, सातारा जिल्हाधिकारी संतोष पाटील, त्याचप्रमाणे तिथले तहसीलदार आदी मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होती. महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा लाभ असंख्य महिलांनी घेतलेला आहे आणि आताही त्यांना मिळत आहे. गोरगरीब जनतेच्या संसाराला थोडा का होईना हातभार लावत असलेली महाराष्ट्रातील महिलांचं आर्थिक सबलीकरण करणारी किंवा महिलांना एक भक्कम आधार देणारी लाडकी बहीण योजना ही खूप गाजली. यावर चित्रपट तयार होणं हे अतिशय उत्साहवर्धक असल्याचं मत आता निर्मात्याकडून व्यक्त करण्यात आलेलं आहे. राज्य सरकारचा एक महत्त्वपूर्ण विषय अतिशय खेळकर पद्धतीने या चित्रपटामध्ये मांडण्यात येणार असून लाडकी बहीणच्या या रूप रूपात परिपूर्ण कौटुंबिक आणि मनो-, मनोरंजक चित्रपट तयार करण्यात येत असल्याचं दिग्दर्शकांचं म्हणणं आहे. या चित्रपटामध्ये आता प्रमुख भूमिकेत आहेत गौतमी पाटील आणि रात्रीच खेळ चाले या सिरियलमधील अण्णा नाईक यांच्या दोघांची प्रमुख भूमिका आहे. गजानन शिंदे या सिनेमाचे छायालेखक असून अवधूत गुप्ते आणि आनंद शिंदे यांच्या आवाजात लाडकी बहीण या चित्रपटाची सगळी गाणी ही संगीतबद्ध करण्यात आलेली आहेत. त्याचप्रमाणे पंकज चव्हाण हे नृत्य दिग्दर्शक असून प्रशांत कबाडे, शिवाजी सावंत हे या चित्रपटाचे कार्यकारी निर्माते आहेत.
हा पिक्चर कधीपर्यंत रिलीज होणार याची अजून माहिती मिळाली नसली तरी पण जशी लाडकी बहीण योजना महिलांनी हिट केली तसा हा पिक्चर पण हिट करणार का हे पाहणं आता उत्सुकतेचं राहणार आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.